अखेर महाराष्ट्राची बहुप्रतीक्षित Vidhansabha निवडणूक पार पडतीये. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी सार्वत्रिक मतदान होत आहे. तसंच लोकसभेच्या एका जागेसाठी पोटनिवडणूक होतीये. राज्यात नऊ कोटी सत्तर लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत असून या निवडणुकीत एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार मैदानात आहेत. लोकशाही व्यवस्थेत निवडणुकीची प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची असते. देशाला किंवा राज्याला दिशा देण्याची तिच्यात ताकद असते. परंतु यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीतील प्रचाराकडे पाहिलं तर मुळात हा प्रचारच दिशाहीन होता. एकमेकांची उणीदुणी, उखाळ्यापाखाळ्या, जुन्या तक्रारी आणि गाऱ्हाणी यांचीच या निवडणुकीत रेलचेल होती. अशा परिस्थितीत मतदानाची घटिका जवळ आली असताना विनोद तावडे यांचं प्रकरण, सुप्रिया सुळे व नाना पटोले यांची कथित ऑडिओ क्लिप, तसंच रोहित पवारांच्या साखर कारखान्याचा अधिकारी सापडणं अशा घटनांमुळे या निवडणुकीचं उरलं सुरलं गांभीर्यही निघून गेलंय. या घटनांमुळे मतं विकत घेता येतात हे कटू सत्य बाहेर येतं. या घटनांबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. पाच वर्षात तीन सरकार, एका मनसे पक्षाचा अपवाद वगळला तर सर्व प्रमुख पक्षांनी आळीपाळीने सत्ताधारी आणि विरोधी पक्ष होणं, दोन दोन पक्षांमधील फूट अशा अनेक धक्कादायक घटनांचा साक्षीदार ठरलेला महाराष्ट्र निवडणुकीसाठी सज्ज होता. आधी सत्तेत असलेली शिवसेना आणि नंतर विरोधात असलेला राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये फूट पाडून सत्तेवर आलेला भाजप बळकट वाटत होता. भाजप समोर कुठलंही आव्हान नसल्याचं चित्र होतं. या परिस्थितीत झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस व शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस यांनी उत्तम यश मिळवलं. त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांनीही जोरदार यश मिळवलं. त्यामुळे या तीन पक्षांची महाविकास आघाडी Vidhansabha निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला जोरदार टक्कर देईल असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात हरियाणात झालेल्या Vidhansabha निवडणुकीच्या निकालाने हे चित्र संपूर्ण बदलून टाकलं. जवळजवळ हातातून गेलेली निवडणूक भाजप नेत्यांनी आपल्या कुशल रणनीतीने खेचून आणली आणि काँग्रेसचा मुखभंग केला. त्यामुळे हुरूप आलेल्या भाजप नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातही जोमाने काम करायला सुरुवात केली. तसंच लोकसभेतील निकालातून धडा घेऊन मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लोकांना आकर्षित करतील अशा अनेक योजना राबवायला सुरुवात केली. माझी लाडकी बहीण योजना ही त्यातील सर्वात यशस्वी योजना. अशा योजनांच्या लोकप्रियतेमुळे तसंच जोमाने कामाला लागलेल्या भाजपच्या पक्ष संघटनेमुळे महायुती उत्साहात होती. दुसरीकडे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा म्हणजे मलाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून पुढे करा हा उद्धव ठाकरेंचा आग्रह महाविकास आघाडीत मिठाचा खडा घालणारा ठरला.
लोकसभा निवडणुकीत अनपेक्षित मिळालेल्या यशामुळे काँग्रेसला आकाश ठेंगणं झालं होतं. आता मुख्यमंत्रीपद आपलंच असं मनसुबे काँग्रेस नेते रचू लागले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना कुठल्याही प्रकारे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे आणण्यास काँग्रेसचा विरोध होता. त्यातून या तीन पक्षांमध्ये जो बेबनाव निर्माण झाला त्याचं प्रतिबिंब जागा वाटपातही पडलं. अगदी तुटेपर्यंत ताणाताणी झाली, पण शेवटी कशीबशी तडजोड करून ही आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरली. प्रचाराच्या काळात लाडकी बहीण योजनेमुळे शिवसेना जोमात होती. या योजनेचं श्रेय घेण्यावरून शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी यांच्यात सुरुवातीला कुरबुर होती, परंतु महायुतीतील सुजाण नेतृत्वामुळे त्या कुरबुरीला फार मोठं स्वरूप आलं नाही. त्याच्या जोडीला भाजपच्या बटेंगे तो कटेंगे या घोषणेमुळे प्रचाराला धार आली. devendra fadnavis यांच्या एक है तो सेफ है, वोट जिहाद, मतांचं धर्मयुद्ध या घोषणांनीही वातावरण निर्मिती केली. या प्रचाराचं उत्तर देण्यात महाविकास आघाडी कमी पडल्याचं उघड उघड दिसत होतं. लाडकी बहीण योजनेसाठी पैसे कुठून आणणार असा प्रश्न विचारणारे महाआघाडीचे नेते स्वतः मात्र महिन्याला तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन देत होते. त्याच्या जोडीला गद्दार विरुद्ध निष्ठावान अशा जुन्याच मुद्द्यांची पुनरावृत्ती होत होती. लोकसभा निवडणुकीत कामाला आलेल्या संविधान बचाव या घोषणेचाही उपयोग फारसा होणारा नव्हता. अशा परिस्थितीत प्रचार संपल्याच्या दुसऱ्या दिवशी आणि मतदानाच्या आदल्या दिवशी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यावर नालासोपाऱ्यात दाखल झालेल्या गुन्ह्याची घटना घडली. वसई भागात मतदारांना पैसे वाटण्यासाठी तावडे आले होते आणि त्यांच्याकडे पाच कोटी रुपये होते असा आरोप बहुजन विकास आघाडीचे नेते क्षितिज ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला. या संदर्भात तीन गुन्हे दाखल झालेत. त्यातील दोन तावडे यांच्यावर तर एक ठाकूर यांच्यावर आहे. स्वतः तावडे यांनी या घटनेचा इन्कार केलाय. फडणवीस यांनीही त्यांची पाठराखण केली. हे प्रकरण गाजत असतानाच माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी बिटकॉइन घोटाळा प्रकरणी खळबळजनक आरोप केले. यातले काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाले असून त्यामध्ये सुप्रिया सुळे, नाना पटोले आणि पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांचा आवाज असल्याचा आरोप करण्यात आलाय. सुप्रिया सुळे आणि काँग्रेसने या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रोहित पवार यांच्या कारखान्याशी संबंधित व्यक्तीला पैशांसह पकडण्यात आलं. बारामती ॲग्रो युनिट क्रमांक तीन या साखर कारखान्याच्या मोहिते नावाच्या व्यवस्थापकीय संचालकाला नान्नज येथे ग्रामस्थ व सरपंचांनी त्यांना पकडलं. त्यांच्याकडे एक लाख रुपये रोख रक्कम सापडली. तसंच त्यांच्याकडे एक चिठ्ठी मिळाली. या प्रकरणी पोलीस चौकशी सुरू आहे. या सर्व आरोपांमधील खरं खोटं संबंधित नेते मंडळींना आणि तपास यंत्रणेलाच माहिती. दरम्यान निवडणूक प्रक्रिया जवळजवळ संपूर्ण पार पडली असताना राजकारण आणि देश खऱ्या अर्थानं कुठे जातोय हे दाखवणाऱ्या घटना समोर आल्या. खरं तर यांची चर्चा प्रचाराच्या काळात व्हायला हवी होती, मात्र ते झालं नाही. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो, परंतु या उत्सवाला आता बाजाराचं स्वरूप आलंय. मतदान करायचं असतं, परंतु त्याची खरेदी विक्री होते. त्यामुळे जो जास्त मतं विकत घेऊ शकतो तो जिंकणार हे सूत्र तयार झालंय.
त्यालाच अलीकडे निवडणूक व्यवस्थापन असं म्हटलं जातं. पैसे, वस्तू, सहली, देवदर्शन, सहकुटुंब यात्रा अशा वेगवेगळ्या मार्गांनी मतदारांना विकत घेतलं जातं. मतदार सुद्धा नेते शेवटी निवडून गेल्यानंतर भ्रष्टाचारच करणार आहेत, मग आपणही त्यातला काही वाटा घेऊया या मानसिकतेतून पैसे घेतात. पूर्वी हा प्रकार झोपडपट्टीतील गोरगरीब लोकांपुरता मर्यादित होता. मात्र आता सुशिक्षित आणि उच्चभ्रू लोकही पैसे स्वीकारताना किंवा वस्तू स्वीकारताना कचरत नाही. त्यामुळेच नेते मंडळीही सार्वजनिक व्यासपीठावरून त्याबाबत खुलेआम बोलतात. आता दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत माथाडी कामगारांच्या एका मेळाव्यात बोलताना तेव्हाचे केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी मतदारांनी बोटावरील शाई पुसून दोनदा मतदान करावं असा अनाहूत सल्ला दिला होता. त्याबद्दल निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस पाठवल्यावर पवारांनी खेद व्यक्त केला. मग आयोगानेही पुढे कारवाई न करता केवळ समज देऊन हे प्रकरण मिटवलं. त्याच वर्षी विधानसभेच्या निवडणुकीत नितीन गडकरी यांचं असंच एक वक्तव्य खूप गाजलं होतं. त्यावेळी ते केंद्रीय मंत्री झाले होते आणि तुमच्या नशिबी लक्ष्मी दर्शनाचा योग आहे, येणाऱ्या लक्ष्मीला नाकारू नका असं वक्तव्य एका प्रचार सभेत त्यांनी केलं होतं. त्यातून मतदानासाठी पैसे वाटण्याच्या गैरप्रकारांचं एक प्रकारे समर्थनच केल्याचं ध्वनित होत होतं. त्यांनाही निवडणूक आयोगाने नोटीस पाठवली होती. त्यांनी केलेला खुलासाही आयोगाला पटला नव्हता. मात्र तेही प्रकरण तिथंच थांबलं. अशा छोट्या छोट्या प्रकरणातून नेते, कार्यकर्ते आणि मतदार निर्ढावत जातात. त्यातून एकंदर निवडणुकीचं पावित्र्य धोक्यात येतं. भारतासारख्या देशात कुठलीही निवडणूक हे एक हिमालया एवढं आव्हान असतं. प्रत्यक्ष मतदान हा त्या प्रक्रियेचा शेवटचा टप्पा असतो. या शेवटच्या टप्प्यापर्यंत येईपर्यंत यंदा ही प्रक्रिया सुरळीत सुरू होती. हत्ती गेला आणि शेपूट उरलं अशी तिची अवस्था होती. मात्र त्या शेपटीच्या वेळेसच गालबोट लागलं. आता सर्वच पक्षांचा संबंध असलेल्या या घटनांमुळे सर्वांचीच नाचक्की झाली एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.